दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वत्रच वातावरण पेटले असून प्रचारालाही वेग आलाय. यातच प्रभाग क्रमांक अकरा मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार अ मधून सविता रवींद्र काळे, ब मधून मानसी योगेश शेवरे, क मधून सोनाली तुषार भंदुरे तर ड मधून नितीन बाळा संपतराव निगळ यांच्या प्रचाराची रॅली आज सातपूर गावातून काढण्यात आली. दरम्यान सर्वप्रथम सातपूर गावातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास सर्व उमेदवारांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. भारतीय जनता पार्टी पक्षाच्या माध्यमातून प्रभाग अकरा मध्ये विविध विकास कामे केली गेली आहेत. सातपूर गावात भाजपा आमदार सीमाताई हिरे यांच्या भक्कम निधीतून भव्य दिव्य असे मारुती मंदिर केले जात आहे. तर प्रभागातील सर्वांनी कमळ निशाणीवर बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा असे आवाहन यावेळी करण्यात आले.
गेल्या ही सहावी पंचवार्षिक आहे. आपल्या सातपूर प्रभागाला आतापर्यंत एवढ्या कोणत्याच पक्षाने उमेदवारी दिलेली नव्हती, पण योगायोगाने आपल्या चारही उमेदवाराला आपल्या सातपूर प्रभागातून उमेदवारी मिळालेली आहे भारतीय जनता पक्ष पार्टीची. आपण सर्वांनी पक्ष म्हणूनही काम करावं आणि आपल्या गावातले हे तिन्ही उमेदवार आहे, चारही उमेदवार आहे, योगेश भाऊ पण आपलाच आहे. आपण सर्वांनी एकजुटीने येऊन काम करावं. कोणत्याही भूलथापा आणि कोणत्याही
अपप्रचाराला
अपप्रचाराला बळी पडू नये. आपण सर्वांनी एकत्र येऊन भारतीय जन भारतीय जनता पार्टीचा चारही उमेदवार सर्वात जास्त मतांनी निवडून येतील हे आपण प्रयत्न करा, अशी मी आपल्या गावा समस्त सातपूर ग्रामस्थांच्या ग्रामस्थांना विनंती करतो. आणि कोणत्याही प्रकारचा जातीभेद न करता आपण हे चारही उमेदवारांना मतदान करायचं आहे, आपण हे लक्षात ठेवायचं आहे. कोणत्या प्रकारचं कोणी पण तुम्हाला काही सांगून देईल काही इकडे असा प्रचार करतो, बिलकुल नाही. आपला एकच कमळ कमळ कमळ.
सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की आता या ठिकाणी प्रभाग क्रमांक अकरा मध्ये स्थानिक उमेदवार दिलेले आहे भाजपाने आणि आपल्याला फार मोठी संधी आलेली आहे. त्या निमित्ताने सीमाताई हिरे यांनी आपल्या मंदिरासाठी दोन कोटी रुपये जाहीर केलेले आहे. अजून आपल्याला अजून आपल्याला जर निधी जास्ती घ्यायचा असेल तर हे चार सीटा आपल्याला निवडून आणावं लागेल आणि आणायचे. त्या निमित्ताने एक चारी नगरसेवक आल्यानंतर आपल्या मंदिराचं बी काम पूर्ण होईल असं मी ग्रामविकास मंडळाचा अध्यक्ष या नात्याने सर्व गावकऱ्यांना विनंती करतो आणि आपला रॅलीचा प्रारंभ या ठिकाणी होईल. शेवटपर्यंत सर्वांनी साथ द्यावी ही विनंती.
आहे.
जय महात्मा फुले, जय श्रीराम. आज या प्रभाग क्रमांक अकरामधील प्रचार रॅलीचं उद्घाटन प्रसंगी मला जी बोलण्याची संधी दिलेली आहे, मी सर्व आपल्या ग्रामस्थांचा मी आभार मानतो. पण या गावामध्ये जो आजपर्यंत न घडलेला इतिहास म्हणजे आपल्या तिन्ही उमेदवार हे आपल्या गावातले दिलेले आहे आणि ह्या गा-, ह्या बाबीचा सर्वांनी विचार करून तिन्ही लोकांना जातीपातीचा विषय न आणता किंवा चौथ्या दिवशी किंवा चौदा तारखेला कुठली सेटिंग बेटिंग न करता एक, एक मुद्दा, एक प्रचार म्हणजे फक्त bjp आणि कमळालाच निवडून आणायचं आहे. आणि सर्वांनी हा विचार करून पंतप्रधान मोदी साहेबांना आपल्याला हात भक्कम करायचे, त्यांचा जो विकास आहे त्याची विकासाची धारा ही आपल्या प्रभाग क्रमांक अकरामध्ये आणायची आहे आणि त्याच्यासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध होऊन कमळाला विजय करावी अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
सातपूर गाव येथे प्रचार रॅली संदर्भ त्या निमित्ताने आज सर्व गाव एकत्र झालेलं आहे. कारण सर्वात महत्त्वाची गोष्ट का आज गावाला स्थानिक उमेदवार भेटलेले आहे. नक्कीच सर्व एकत्र राहून स्थानिक उमेदवारांना देण्याची शपथ घेतलेली आहे. आपणही आपल्या सर्व मित्र परिवारांना सर्वांना सांगणे का आज या प्रभाग क्रमांक अकराचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार यांना सर्वांनी मोठ्या संख्येने मोठ्या मताधिकारे त्यांना निवडून यावे असे मी सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्व आपल्या सर्व सामान्य नागरिकांना मी विनंती करतो.
गावात या गावात
नागपूर गावातील सर्व जमलेले अगदी ज्येष्ठ श्रेष्ठ आणि तरुण तडक उमेदवार ना नागरिक ही सर्वांना मी विनंती करतो की आपल्या गावात सर्वांनी सांगितले का बा प्रथमच आपल्याला चार उमेदवार आपल्या प्रॉपर गावातील मिळालेले आणि गावात आपल्याला एकी करण्याची ही फार मोठी संधी सीमाताईंनी दिलेली आहे. तर आपला गाव एकत्र कसं होईल याची सर्वांनी काळजी घ्यायची, म्हणजे सर्वांनी कमळालाच म-, मतं द्यायची ही सर्व गावकऱ्यांना मी विनंती करतो. आणि गाव एकत्र आला म्हणजे आपलं मंदिर अगदी भव्यदिव्य होईल. या मंदिराच्या काळजी करता आपण सर्वांनी एकत्र या, बाकीचं सगळं बाजूला ठेवा, फक्त मंदिर आणि मग एक मंदिर. आणि त्यामुळे मंदिरा कशामुळं तर सर्व गाव एकत्र येईल आणि गावाला एकत्र येण्याची फार मोठी संधी सीमाताईंनी दिलेली आहे. त्याबद्दल मी सीमाताईंचे आभार मानतो व सर्वांना नम्र विनंती करतो की कमळालाच मतं देऊन आपले चारही उमेदवार निवडून आणा ही सर्वांना आग्रहाची विनंती.
मी या ठिकाणी पहिल्यांदा खूप खूप आभार व्यक्त करेल आमचे मार्गदर्शक प्रकाश दादा निगळ आणि काळू काका काळे. काळू काका जरी इथे नसले, थोडीशी नाराजगी असेल त्यांची, पण मला गावावर पूर्णपणे विश्वास आहे का गाव त्यांना आपल्या प्रवाहात सामील करून घेईल. कारण आपण जर सर्व एकत्र नसलो तर हे आपलं या सर्व गावाचं नुकसान आहे यामध्ये. आणि हा काहीतरी म्हणतात ना ते दूध सरकारा योग, त्याप्रमाणे गावातल्या तिन्ही कोळीला आपल्याला हे तिन्ही कोळीला उमेदवारी भेटलेली आहे. म्हणजे या दोन हजार ब्याण्णव पासून तर आज दोन हजार पंचवीस पर्यंतच्या इतिहासात अशी कधी गोष्ट झाली नसती काय तीन समाजाचे लोक एकत्र आले आणि हीच आपली गावची ताकद आहे. आणि बाळा नेहमी सांगत असतो, आपण जर एकत्र आलो, आमचे सुरेश नाना पण सांगत असतात, आपण सर्व जर एकत्र आलो तर हा नवीन इतिहास या सातपूर शहराच्या पंचक्रोशीत घडणार. त्यामुळं मी या ठिकाणी सर्व गावकऱ्यांना जाहीर आवाहन करेल का येत्या पंधरा तारखेला कमळाच्या निशाणीवर बटन दाबून सर्व प्रचंड या चारही उमेदवाराला प्रचंड मताने विजयी करायचंय. आम्ही सर्व एकत्र आहोत, सर्व गाववाले एकत्र आहोत, ही ताकद आपण सर्वांना दाखवून द्यायची आहे. जय महाराष्ट्र.
या भव्य कार्यक्रमाला विजयआप्पा करंजकर, हेमंतआप्पा गोडसे यांसह शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.